नऊ वार पण आहे, दहा वार पण आहे, बारा वार पण आहे, जसे पाहिजे ज्या बजेटमध्ये पाहिजे भरपूर व्हरायटी.
ओके
मग काटापदरामध्ये पण पाहिजे तर काटपदर आहे, प्रिंटेडमध्ये पाहिजे तर प्रिंटेडमध्ये पण आहे. हे आम्ही तुम्हाला दाखवतो अजून व्हरायटी.
ओके. तर मंडळी आत्ता पण आहे ना पैठणी साडी म्हणजे पैठणी पॅटर्न बघतोय. हे बघा, बनारसी सिल्क बघताय तुम्ही. हे बघा,
हे अशा टाईपमध्ये ब्लाऊज येणार वर्क तुम्हाला.
ही डिझाईन बघताय तुम्ही. हे बघा ब्लाऊजची डिझाईन.
हे पूर्ण डिझाईन येणार ब्लाऊजला.
हे बघा, मस्त अशी डिझाईन आहे.
आता हे बघणार तुम्ही, हे दोनशे दहा रुपये, दोनशे दहा रुपये, सातशे, साडेसातशे, आठशे, नऊशे, हजार अशी भरपूर व्हरायटी आहे.
ओके
सॉफ्ट सिल्क आहे, हे माझे स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आयटम आहे, खूप व्हरायटी आहे पण तुम्हाला.
ओके. तर नमस्कार मंडळी, मी panvelkar यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी आता आहे ना सुरू झाले ते म्हणजे लग्न, हल्दी किंवा साखरपुडा किंवा कोणाला लग्नाचा बस्ता बांधायचा असेल ना किंवा जास्त क्वांटिटीमध्ये जर साड्या घ्यायच्या असतील ना तर आपण जातो तो म्हणजे पनवेलमध्ये Saraswati Textile Market मध्ये. तर मंडळी इथे आहे ना भरपूर असा क्वांटिटीमध्ये आहे ना साड्या अवेलेबल आहेत. तर चला मंडळी जाऊया आपल्या लोकेशनवर आणि करूया व्हिडिओला सुरुवात. तर मंडळी आता आपण आहोत म्हणजे आपल्या लोकेशनवर म्हणजेच पळस्प्या फाट्यावरती आणि समोरलाच बघताय तुम्ही Saraswati Textile Market. तर इथे बघताय काका आहेत आणि समोरच तुम्ही स्टॉक बघताय. हे बघा साड्या किती अवेलेबल आहे बघा, इथून ते एंड पर्यंत. हे बघा एवढा शॉप आहे ना भरलेला आहे भरपूर. हे बघा एवढा भला मोठा शॉप आहे ना भरलेला आहे. तर काका आपलं नाव काय?
दादा माझं नाव सुरेश सुरेश आहे आणि मी स्वतः मॅन्युफॅक्चरिंग आहे.
ओके ओके
ऑल महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये मी सप्लाय करतो आणि माझ्याकडे जे आहे ना क्वांटिटी घेणाऱ्यावाल्याला तर मी होलसेल रेटच देते.
ओके.
जे दुकानदाराला रेट देतो ते रेट मी कस्टमरला पण इथं देतो क्वांटिटी घेणाऱ्याला.
अच्छा,
तर माझ्याकडे सिंगल कलरमध्ये पण तुम्हाला पाहिजे तर भरपूर म्हणजे भरपूर व्हरायटी आहे.
म्हणजे
सिंगल कलर बघणार ना तर हा अशा टाईपमध्ये सिंगल कलर हे जे बघताय सिंगल कलर, याच्यात खूप खूप तर खूप व्हरायटी भेटणार तुम्हाला.
ओके
असे फ्लॉवर्समध्ये पाहिजे, फॅन्सीमध्ये पाहिजे तर तुम्हाला सिंगल कलरमध्ये भरपूर व्हरायटी भेटणार.
ओके ओके.
याच्यात अवेलेबल स्टॉक माझ्याकडे हजारो साड्या असतात सिंगल कलरचे, आणि नसले पण माझ्याकडे स्टॉक तर मी स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आहे.
अच्छा,
मी तुम्हाला प्रत्येक आयटम समजा तुम्हाला जे आवडला ना त्यात मी तुम्हाला सिंगल कलरचा अवेलेबल रेडी दहा दिवसात बनवून देणार. आणि दुसरी गोष्ट ही जी आहे ना, हे माझ्याकडे जोडीवाले पण भरपूर असतात सिंगल कलरमध्ये.
ओके
हे पाचशेला दोन.
ओके. पाचशेला दोन का?
आज ठाणा डिस्ट्रिक्टमध्ये माझा रेट कोणीही देऊ शकणार नाही, कारण मी स्वतः मॅन्युफॅक्चरिंग आहे.
ओके
पाचशेला दोन. जसं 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 तुम्ही बघत जाणार ना तर हे सिंगल कलर हे सहाशेला दोन, हे सहाशेला दोन, जसे तुम्हाला खूप खूप व्हरायटी भेटणार तुम्हाला.
ओके.
सहाशेला दोन, पाचशेला दोन, सातशेला दोन, आठशेला दोन, अशी टाईपमध्ये खूप व्हरायटी आहे. असं तुम्ही बघणार हे डायमंड वगैरे तर हे सिंगल कलर खूप भेटणार तुम्हाला.
क्वालिटीवर आहे का?
सिंगल कलरचे हेवी पाहिजे हेवी, कमी रेंजचे पाहिजे तर हे बघा, हे फक्त फक्त तर फक्त तुम्हाला फक्त तर फक्त दोनशे पाच रुपयाला साडी येईल, फक्त दोनशे पाच रुपये विथ ब्लाऊज.
ओके. ओके, दोनशे पाच रुपयाला विथ ब्लाऊज बघा मंडळी.
सिंगल कलर पाहिजे सिंगल कलर पाहिजे, जेवढं तेवढं स्टॉक देणार मी तुम्हाला, फक्त दोनशे पाच रुपये.
ओके
याच्यात कसे भरपूर व्हरायटी असते. आता हे बघणार तुम्ही, हे दोनशे दहा रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे पाच, दोनशे दहा, दोनशे वीस, दोनशे पंचवीस, दोनशे तीस, दोनशे चाळीस, दोनशे पन्नास, सिंगल कलरमध्ये जेवढी पाहिजे तेवढी व्हरायटी देतो मी तुम्हाला.
ओके, दोनशे दहा, दोनशे पाच.
असे भरपूर व्हरायटी आहे माझ्याकडे.
ओके
एक वेळा तुम्ही व्हिजिट द्या माझ्या दुकानात, व्हेरायटी बघा. ठाणा डिस्ट्रिक्टमध्ये माझा रेट कोणी देऊ शकणार नाही, कारण मी स्वतः मॅन्युफॅक्चरिंग आहे. ऑल महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये माझा माल सप्लाय होतो डायरेक्ट सुरतहून.
ओके
वसईमध्ये माझा मोठा गोडाऊन आहे, कंटेनर टू कंटेनर तिथं खाली होतो माझा माल.
ओके. तर आता पुढे कुठल्या आपण बघणार आहोत साड्या दादा?
बघणार तर माझ्याकडे कसं आहे, नऊ वार पण आहे, दहा वार पण आहे, बारा वार पण आहे, जसे पाहिजे ज्या बजेटमध्ये पाहिजे भरपूर व्हरायटी.
ओके
मग काटापदरामध्ये पण पाहिजे तर काटपदर आहे, प्रिंटेडमध्ये पाहिजे तर प्रिंटेडमध्ये पण आहे. हे आम्ही तुम्हाला दाखवतो अजून व्हरायटी.
ओके, हे बघा.
प्रिंटेडमध्ये पाहिजे तर प्रिंटेडमध्ये नऊ वार, दहा वार, बारा वार खूप व्हरायटी भेटणार. माझ्याकडे प्रिंटेडमध्ये दोनशे पासून स्टार्ट आहे, दोनशे पासून स्टार्ट आहे.
ओके,
काटापदरामध्ये पाहिजे तर साडेतीनशे रुपये पासून स्टार्ट आहे काटपदर. नऊ वार, दहा वार, बारा वार. नवरीची साड्या पाहिजे तर ब्रँडेड नवरीची साडी पण एक से एक व्हरायटी आहे. नवरीची साड्या हे बघ, एक से एक व्हरायटी.
हे बघा, हल्दीसाठी बोला एक नंबर साड्या आहेत बघा.
तुम्हाला रेडीमेड शिवून पाहिजे तर रेडीमेड शिवून देणार मी नऊवारी. माझ्याकडे स्वतःचे टेलर बसलेले आहेत. कारण आता शिवसागर हॉटेल आहे, त्याचा मागा एक मी माझं सुंदर मॅक्सुली शोरूम आहे, तिथं नवरदेवचे रेमंड, सियाराम, कोट, सूट, शेरवानी, मोजरी वगैरे तिथं आता चालू केलं आहे दिवाळीत.
ओके
कारण इथं नवर नवरीचं ब बसतात तर नवरीवाले काय म्हणले की बाबा कस्टमर बोलतो बाबा नवरदेवचे कपडे आम्ही कुठे घ्यायला जाऊ, म्हणून त्यांच्याशी मी दुसरं शॉप चालू केलं आहे.
ओके मंडळी.
असे नऊ वार बारा वार तुम्हाला खूप व्हेरायटी भेटेल. टेलर पण आहे माझ्याकडे, तुम्हाला ताबडतोब एका दिवसात शिवून देणार.
ओके
ब्लाऊज असो किंवा नऊवारी साडी असे असो, एका दिवसात दोन तास तीन तास वेळ द्या, मी शिवून देणार तुम्हाला. असे स्टॉक माझ्याकडे भरपूर असतो, भरपूर स्टॉक असतो माझ्याकडे.
ओके,
सिंगल कलरचा म्हणा
हा बघा स्टॉक बघताय तुम्ही. हा बघा किती स्टॉक आहे बघा, गोडाऊनच्या जास्त इथे स्टॉक आहे.
तुम्ही होलसेल रेटमध्ये असे काटापदरामध्ये पण पाहिजे ना तुम्हाला, सिंगल कलर भरपूर व्हेरायटी भेटेल. त्याच्यात काटपदरीमध्ये हजारला दोन आहे, बा आठशेला दोन आहे, नऊशेला दोन आहे, हजारला दोन आहे.
ओके
काटपदरी पण बघणार तर खूप खूप म्हणजे खूप व्हेरायटी आहे.
ओके, हे बघा या साड्या बघताय.
बघा ह्या साड्या बघताय, स्टॉक बघा अवेलेबल आहे.
आता हा बघणार ना तर असे आयटम जे आहेत ना,
हे बघा ह्या साड्या बघताय.
हे फक्त सातशेला दोन आहे क्वांटिटीवाल्याला.
ओके
क्वांटिटीवाल्याला सातशेला दोन.
ओके
एक दोन साड्या घेणार ना तर दहा टक्के डिस्काउंट आहे. क्वांटिटी घेणार तर मी तुम्हाला होलसेलच देणार आहे. हे असे टाईपमध्ये माझ्याकडे खूप व्हरायटी असते.
ओके
सातशेला दोन, आठशेला दोन, नऊशेला दोन, हजारला दोन. याच्यात पण तुम्हाला सिंगल कलरचे पाहि पाहिजे तर अवेलेबल स्टॉक माझ्याकडे भरपूर स्टॉक आहे अवेलेबल.
ओके
जसं बघत राहणार तर तिथून बघा, आठशेला दोन, सातशेला दोन, आठशेला दोन, नऊशेला दोन, हजारला दोन, थेटपर्यंत तुम्हाला जोडीवाले भेटणार नाही. टाईपमध्ये बघणार ना तर सातशे, साडेसातशे, आठशे, नऊशे, हजार अशी भरपूर व्हेरायटी आहे.
हम्म.
सॉफ्ट सिल्क आहे, हे माझे स्वतःची मॅन्युफॅक्चरिंगचे आयटम आहे.
ओके.
खूप व्हेरायटी आहे याच्यात पण. तुम्हाला कापर पाहिजे कापर, सिल्वर पाहिजे सिल्वर, याच्यात भरपूर व्हेरायटी आहे. बघणार तर तुम्ही सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, हजार, खूप व्हेरायटी आहे.
याचे आता कलर्स आणि डिझाईन कुठल्या कुठल्या आहेत जरा एक दोन दाखवता का?
हा चालेल ना, बघा ना. तुम्हाला सिंगल कलर पाहिजे सर, सिंगल कलर पण माझ्याकडे भरपूर व्हेरायटी भेटणार. हे बघा, सिंगल कलरची एक से एक व्हेरायटी काटापदरामध्ये. हे तप्तशिला वगैरे, तप्तशिला पण माझ्याकडे आठशेला दोन आहे, फक्त आठशेला दोन तप्तशिला.
ओके.
हे बघा, असे सिंगल कलर पाहिजे तर खूप सिंगल कलर भेटेल तुम्हाला. प्रत्येक आयटम मध्ये सिंगल कलर भेटेल तुम्हाला. हे बघा, सिंगल कलर पाहिजे सिंगल कलर, अशा टाईप मध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटी भेटणार. आता हे फक्त हे बघा, हा आयटम आहे फक्त साडेपाचशे रुपयाला. मार्केटमध्ये ही हे आयटम बघणार ना, हा आयटम मार्केटमध्ये बघणार ना नऊशे नव्वद रुपये, कोणी एक हजार पन्नासला विकतो.
ओके
माझ्याकडे फक्त तर फक्त साडेपाचशे रुपयाला.
ओके
पदर पण भरलेलं आहे, ऑल ओव्हर बुट्टी पण आहे आणि ब्लाऊज पण भरलेलं आहे. एक वेळा तुम्ही दुकानात शॉपवर व्हिजिट द्या, एक से एक व्हेरायटी आहे.
ओके.
हे सगळं बघा, सातशे, आठशे, नऊशे, हजार. त्याच्याबद्दल तुम्हाला फॅन्सी पण पाहिजे तर माझ्याकडे फॅन्सी तीनशे रुपयापासून स्टार्ट आहे. या बाजूला एक बघता ना फॅन्सी, या या बाजूला दाखवतो मी तुम्हाला. हे बघ, अशा टाईपमध्ये पण तुम्हाला फॅन्सी पाहिजेत ना, माझ्याकडे तीनशे रुपयापासून स्टार्ट आहे. फॅन्सी तीनशे रुपयापासून स्टार्ट आहे. तीनशे, साडेतीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, हजार, भरपूर व्हरायटी पाहिजे, खूप व्हरायटी देतात. हँडवर्क पाहिजे हँडवर्क, मशीन वर्क पाहिजे मशीन वर्क. हे बघ, हे खूप म्हणजे खूप व्हेरायटी आहे. प्युअर डायमंड पाहिजे तर प्युअर डायमंड.
हे बघा, पाहिजे तर पाहिजे डिझाईन वगैरे आहेत बघा, एकशे एक.
हे बघ, खूप तर खूप व्हेरायटी आहे. हे जेवढी आहे फॅन्सी व्हेरायटी आहे, तीनशे पासून स्टार्ट आहे तर पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, हजार, अकराशे, बाराशे, जशी पाहिजे तशी खूप व्हेरायटी.
काका हे कुठला पॅटर्न आहे?
हे जे ना हे कॉटन डिपार्टमेंट आहे.
ओके
कॉटन व्हेरायटी, कॉटन व्हेरायटीमध्ये पण माझ्याकडे खूप व्हेरायटी असते.
ओके. तर मंडळी आता कॉटन टाईपमध्ये बघताय आपण साडी.
तुम्ही बघणार ना तर एकशे एक हा कॉटन व्हेरायटी पण खूप असते माझ्याकडे. तर कॉटनमध्ये पण तुम्हाला तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, सातशे खूप व्हेरायटी भेटणार.
हे बघा, हे पॅटर्न बघताय आपण.
हे सगळे कॉटन व्हेरायटी. गडवालमध्ये पाहिजे, गडवालमध्ये, गडवालमध्ये याच्यात तुम्हाला हे प्रिंट आहे, हे नवीन आलेली आता. त्याच्यात तुम्हाला बुट्टीवाली गडवाल पाहिजे, बुट्टीवाली बुट्टी बुट्टीवाली पाहिजे तर बुट्टीवाली पण व्हेरायटी खूप आहे याच्यात.
ओके, हे बघा डिझाईन बघा. ओके
गडवाल त्याच्यात खूप व्हेरायटी पाहिजे तेवढी व्हेरायटी आहे. हे बघा, हे कॉटन व्हेरायटी, हे कॉटन व्हेरायटी, हे कॉटनमध्ये, हे V I P cotton,
okay. He V I P cotton का?
V I P cotton एक एक व्हेरायटी कॉटनमध्ये पण म्हणणार तर माझ्याकडे खूप तर खूप व्हेरायटी आहे.
कारण काय काका? ओके. तर मंडळी इथे बघताय किती साड्या आहेत बघा, स्टॉक बघा, पूर्ण गोडाऊन भरलेले आहे. तर आता आपण बघितलं तर म्हणजे डेली यूजसाठी साड्या आणि लो बजेटच्या साड्या. तर आता आपण पुढे बघणार आहोत तो म्हणजे फंक्शनसाठी ज्या काही साड्या आपण यूज करतो म्हणजे घालतो कुठे जायला, बाहेर जायला, जिथे आपण साखरपुड्यात, हल्दीला, लग्नाला, कुठे पूजा वगैरे असेल त्या ठिकाणी ज्या आपण साड्या घालतो ना त्या सर्व साड्या आता तुम्हाला दाखवणार आहे. आपली नवरीसाठी आणि किंवा साखरपुड्यासाठी, लग्नासाठी किंवा हल्दीसाठी साडी बघताय तुम्ही, साऊथ सिल्क. हे बघा साडीची डिझाईन वगैरे बघताय तुम्ही. हे बघा मंडळी डिझाईन वगैरे बघताय, एकदम मस्त डिझाईन आहे बघा. उन्हामध्ये आणि लाईटीमध्ये आणखीन आहे ना लुक देईल. तर चला आता पुढे बघूया. ह्या ज्या साड्या तुम्ही बघताय ना, आत्ता जी जस्ट साडी लावून तुम्हाला दाखवली ना त्या पॅटर्नमध्ये सर्व साड्या बघताय तुम्ही. हे बघा वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये तुम्हाला बघायला भेटतात आणि कलर्समध्ये. तर इथे बघताय मंडळी तुम्हाला आहे ना एकदम रेडी ब्लाऊज भेटतात बघा. जी साडी तुम्ही घ्याल ना, ज्या डिझाईनची, ज्या पॅटर्नची, त्या साडीवरती तुम्हाला इथे ब्लाऊजसुद्धा शिवलेले भेटतात बघा रेडीमेड. ज्या कलरचं पाहिजे ना, ज्या फॅशनचं, ज्या डिझाईनची साडी पाहिजे ना त्या डिझाईनची साडी तुम्हाला इथे भेटते. म्हणजे ती कॉटन असो, इम्पॉर्टंट साडी असो, ज्या बजेटची तुम्हाला पाहिजे ना त्या बजेटची आणि ज्या कलरची पाहिजे ना त्या कलरची तुम्हाला साडी इथे अवेलेबल होऊन जाते बघा. मस्त असे इथे डिझाईन्स आहे आणि मंडळी साडी बघताय, पॅटर्न बघा साडीचा, डायमंड वर्क बघा तिचा, एक नंबर साडी आहे. डिझाईन्स वगैरे एकदम भारी आहेत. हे बघा पूर्ण साडी आहे ना तुमच्यासमोर खोलून ठेवलेली आहे, इथे बघू शकता. एक नंबर साडी आहे बघा. मंडळी आत्ता आपण बघतोय बनारसी साडी. हे बघा पॅटर्न वगैरे मस्त आहे. बघा कलर्स वगैरे डिझाईन वगैरे बघताय. हे बघा, हे बघा डेमो बघताय आपण. हे बघा मस्त असं पॅटर्न आहे आणि याच्यात आहे ना आपण आणखीन डिझाईन्स वगैरे बघणार आहोत. तर हा बघा पदर बघताय तुम्ही, डिझाईन बघा पदराची, मस्त अशी डिझाईन्स आहे. हे बघा साडी बघताय. दादा कुठली साडी आहे ही?
हे पार्टीवर लुकमध्ये आहे. रिसेप्शनसाठी किंवा लग्नामध्ये जर लावायची असेल तर त्या टाईपसाठी चांगली आहे. बाकी हे आहे ते गज्जी सिल्क आहे, पूर्ण हे मीनाकारी डिझाईन आहे वरती.
ओके,
परत हे सॅटिन सिल्कमध्ये बघा, हे पण चांगले डिझाईन, अशा टाईपमध्ये डिझाईन्स येणार आहे. हे झालं
एकाहून एक डिझाईन आहेत ना याच्यात?
हो, डिझाईन्स भरपूर मिळतील तुम्हाला त्याच्यामध्ये. परत हे बघा, हे साऊथ इंडियन लुकमध्ये येणार. अशा टाईपमध्ये डिझाईन आहे ना, पूर्ण साडी प्लेन आहे आणि बॉर्डरवरती वर्क येणार. परत त्यामध्ये जर समजा असं काठपदरी लुकमध्ये पाहिजे असेल ट्रेडिशनल, तर हे बघा या टाईपमध्ये पण मिळतील आपल्याकडे.
ओके
डिझाईन्स भरपूर आहेत. आता हे लेहरियामध्ये आहे, तुम्हाला नॉर्मल पॅच वर्क पाहिजे तसे पण मिळेल. हे बघा बुटीमध्ये पाहिजे तर तशा पण आहेत. डिझाईन्स भरपूर अवेलेबल आहेत, सगळ्यांमध्ये कलर वगैरे मिळतील. हे बघा या टाईपमध्ये ना. परत यातच जर वर्कवाले पाहिजे असे बघा, लग्नामध्ये सोडून समजा असं रिसेप्शनला वगैरे पाहिजे तर ह्या या टाईपमध्ये चांगलं दिसतील बघा अशा टाईपमध्ये.
ओके, लग्नासाठी साखरपुड्यासाठी.
हो, लग्नासाठी साखरपुड्यासाठी वगैरे भरपूर डिझाईन मिळतील. याच्यामध्ये हे हँडवर्कमध्ये येणार बघा, हे अशा टाईपमध्ये.
ओके, हे बघा वेगवेगळी डिझाईन्स. हे बघा साडी बघा.
हे जे आहे ते हे पूर्ण हँडवर्क आहे, पूर्ण साडी येणार आणि त्याच्यामध्ये पॅचवर्क येणार.
ओके
परत हे बघा, हे आता नवीन चालतंय.
ओके, हे बघा सुंदर सुंदर डिझाईन आहेत याच्या.
हे बघा, हे पटोला पदरामध्ये येणार, स्पेशल ब्लॅक.
हे बघा स्पेशल ब्लॅक पटोला पदर.
हा बघा, हा पदर बघा असा येणार, हा असा पदर येईल बघा याचा.
ही डिझाईन बघा, पिकॉक डिझाईन आहे मोराची.
पदरावरती पूर्णपणे मोर येणार. त्याच्यात कलर पाहिजे तर असे वेगवेगळे कलर्स भेटतील. कलर्सचं ऑप्शन आहे भरपूर.
ओके, आणि हा बघा हा प पदर आहे का हा ब्लाऊज?
तो ब्लाऊज आहे हा बघा, हा जो दिसतोय तो हा पदर आहे, हा जो आहे तो पदर आहे.
ओके मंडळी पदर बघा एकदम भरलेला आणि ब्लाऊज सुद्धा बघा मस्त असा भरलेला आहे आणि डिझाईन बघा फुलांची डिझाईन आहे.
परत त्याच्यामध्ये अजून हेवी लुकमध्ये पाहिजे तर हे बघा, हे अशा टाईपमध्ये पण डिझाईन्स मिळतील.
ओके, हे बघा, ज्या कोणाला जर झगामगा पाहिजे असेल ना तर ही साडी एकदम बेस्ट आहे.
त्यांच्यासाठी पण असे अवेलेबल आहेत आपल्याकडे. परत असं प्रॉपर असं गोल्डन लुकमध्ये जे साऊथ इंडियन लुक बनवायचं असेल तर तसे पण आहे आपल्याकडे.
ओके, ही साऊथ इंडियन साडी आहे का?
हे पूर्ण साऊथ इंडियन असा म्हणजे जो गोल्डन कलर येतो ना त्या टाईपमध्ये आहे.
ओके
याच्यामध्ये ब्लाऊज वर्कवाला पण आहे. प्लेन साडी पाहिजे तर प्लेन साडी पण मिळेल आपल्याकडे.
ओके.
परत त्याच्यामध्येच बघा हे असे डिझाईन मिळतील. भरपूर डिझाईन आहेत. शॉपला व्हिजिट केल्यानंतर सगळ्यांना म्हणजे डिझाईन्स बघायला मिळतील. हे बघा असे डिझाईन्स मिळतील.
मंडळी पूर्ण पनवेलमध्ये आहे ना एकदम भला मोठा शॉप आहे हा.
हे झाल्यानंतर जर पार्टीवेअर लुकमध्ये पाहिजे असेल तर तशा पण आहेत आपल्याकडे.
हे बघा, हे काहून एक डिझाईन्स आहे.
हे बघा, हे पूर्ण पार्टीवेअर लुकमध्ये आहे.
आणि ही बघा, हा पॅटर्न बघा,
हे पार्टीवेअर लुकमध्ये जे फॅन्सी चालतात ना ते अशा टाईपमध्ये येणार.
हे बघा एक नंबर पॅटर्न आहे. डिझाईन बघा एकदम सिम्पल, जास्त भरलेलं नाही, जास्त हे पण नाही.
परत हे बघा, हे पण येणार, हे स्टोन वर्कमध्ये आहे.
ओके
अशा टाईपमध्ये हे सिक्वेन्समध्ये वर्क आहे हे पूर्ण जे आहे ते.
ओके.
त्याच्यामध्ये अजून हेवीमध्ये पाहिजे तर हे बघा, हे अशा टाईपमध्ये येणार.
हे बघा, हे त्याच्याहून हेवी लुक बघताय.
हे बघा, हे अशा टाईपमध्ये येणार. ब्लॅकमध्ये पाहिजे तर ब्लॅकमध्ये पण आहे.
हे ब्लॅकमध्ये बघताय तुम्ही बघा.
हे असं ब्रासोमध्ये आहे. आपल्याकडे शिफॉन, जॉर्जेट, ब्रासो हे प्युअरमध्ये तुम्हाला जे पाहिजे ते त्या मटेरियलमध्ये आपल्याकडे डिझाईन बघायला मिळतील.
हा जॉर्जेट टाईपमध्ये आहे का कपडा?
हे ब्रासोमध्ये आहे, प्युअर ब्रासो.
ब्रासो. ओके मंडळी, ब्रासोमध्ये बघताय. आणि ही जी साडीची जी डिझाईन्स आहे ना, ही लाईटीवरती लाईट जेव्हा मारतो ना तेव्हा आणखी डिझाईन उठून दिसेल. आता ही थोडीशी वेल्वेट टाईपमध्ये वाटते, ब्लॅक अँड रेड.
हे बघा, हे हँडवर्कमध्ये आहे पूर्ण. हे बॉर्डर पूर्ण वर्कमध्ये येणार. आता याचा ब्लाऊज जो आहे तो ब्लाऊज पण वर्कमध्ये आहे.
ओके,
ते अशा टाईपमध्ये येणार. हे बाकी असे लाईट कलर वगैरे पाहिजे पार्टीवेअर साड्यांमध्ये तर तुम्हाला ते सर्व मिळतील.
हे बघा,
हे बघा, अशा टाईपमध्ये डिझाईन्स भरपूर अवेलेबल आहेत. शॉपला व्हिजिट केल्यानंतर माहिती पडतील सर्व डिझाईन.
हे बघा, ज्याची स्किन लाईट आहे त्याने डार्क साडी लावू शकतो आणि ज्याची स्किन डार्क आहे तो लाईट साडी लावू शकतोय.
अशा टाईपमध्ये बघा, हे जॉर्जेटमध्ये वर्कमध्ये पाहिजे तर हे अशा टाईपमध्ये मिळणार.
आणि ही बघा, ही जॉर्जेट टाईपमध्ये आहे बघा.
हे पण डिझाईन्स मिळतील अशा अशा टाईप. बाकी भरपूर व्हरायटी आहे. शॉपला येऊन व्हिजिट करा तेव्हा तुम्हाला सर्व माहिती पडते डिझाईन सर्व.
ओके मंडळी, व्हिडिओपेक्षा आहे ना तुम्ही इथे येऊन जर बघितलं ना तर आणखी बेस्ट होईल, कारण भरपूर असे इथे साड्या अवेलेबल आहेत. हे बघा, पाहू शकता. तर मंडळी आत्ता आहे ना आपण पूर्ण पैठणी मटेरियल बघणार आहोत. तर चला आता पैठणीच्या साड्या बघूया. तर मंडळी आत्ता पण आहे ना पैठणी साडी म्हणजे पैठणी पॅटर्न बघतोय. हे बघा.
हे बघा, हे पैठणी आहे पूर्ण.
ओके, हे बघा.
हा जो आहे तो हा पूर्ण मीनाकारी पदर आहे, बाकी बॉर्डर येणार.
ओके
आणि हा आहे तो सेल्फ ब्लाऊजमध्ये आहे. आता सेल्फ ब्लाऊजचा ट्रेंड चालतो जास्ती. ह्याच्यामध्ये कलर डिझाईन्स भरपूर मिळतील.
ओके
बाकी कॉन्ट्रास्टमध्ये ज्यांना पाहिजे त्यांच्यासाठी कॉन्ट्रास्टमध्ये पण आहे आपल्याकडे. हे बघा, अशा टाईपमध्ये आहे.
ओके. मंडळी हे बघा, हा जो खालचा पॅटर्न बघताय ना हा सर्वात जास्त आता चालू आहे ट्रेंड. आणि हा दुसरी बघताय तुम्ही.
हा बघा, हा पण मस्त आहे पीस. हे पूर्ण मोरांची डिझाईन दिलेली आहे, पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन आहे शेवटपर्यंत.
ओके.
बाकी हा पदर येणार. बाकी याच्यामध्ये हा बघा, हा ब्लाऊज पीस आहे. याच्यात वर्क ब्लाऊजचा पण जास्ती चालतोय. आता जर वर्क ब्लाऊजमध्ये पाहिजे त्यांच्यासाठी वर्क ब्लाऊजमध्ये पण मिळेल.
हे बघा, हे वर्क ब्लाऊजवाली बघताय तुम्ही पैठणी.
हे बघा,
हे बघा.
याच्यामध्ये हा येतो, हा ब्लाऊज पीस येणार असं वर्कमध्ये.
ओके.
हे बघा,
हा हा
हे अशा टाईपमध्ये ब्लाऊज येणार वर्कचा. बघा,
ही डिझाईन बघताय तुम्ही. हे बघा ब्लाऊजची डिझाईन.
हे पूर्ण डिझाईन येणार ब्लाऊजला.
हे बघा, मस्त अशी डिझाईन आहे.
हा जो आहे तो हा पदर आहे बघा.
हा पदर बघताय बघा.
अशा टाईपमध्ये पैठणीमध्ये पण तुम्हाला भरपूर डिझाईन्स मिळतील.
हे बघा.
बघा, ह्या ज्या दिलेल्या आहेत ते हे सर्व पैठणीचेच डिझाईन्स आहेत. त्याच्यामध्ये कलर पाहिजे कलर, डिझाईन्स पाहिजे डिझाईन्स वेगवेगळे मिळतील तुम्हाला. हे बघा, असे कॉन्ट्रास्ट वर्कमध्ये पाहिजे कॉन्ट्रास्टमध्ये मिळतील. हे जे पाठीमागे लावलेले आहेत हे सर्व पैठणीचेच डिझाईन आहेत. तुम्हाला याच्यामध्ये साऊथ इंडियन पैठणी मिळेल, परत कांजीवरम पैठणी आहे, परत आपली ट्रेडिशनल महाराष्ट्रीयन पैठणी मिळेल. आरीवर्क ब्लाऊजमध्ये पाहिजे तर ती पण मिळेल. आपल्याकडे सर्व प्रकारच्या पैठणी अवेलेबल आहे. ते येऊन व्हिजिट करा, तुम्हाला सर्व पैठणी बघायला मिळतील.
तर काका आपल्या शॉपवरती कसं यायचं इथे?
आमचा Saraswati Textile Market, पळस्पे फाटा, दत्त स्नॅकच्या समोर, पळस्पे फाटा रेल्वे स्टेशनवर पण हे उतरणार ना ते इझिली वीस रुपये घेते ऑटो, ऑटोवाला तीस रुपये घेते इथपर्यंत सोडायला पळस्पे फाटा.
ओके. हा. ओके ओके
कोणाला पण पळस्पे फाटा बोलले ऑटोवाल्याला तर तुम्हाला पळस्पे फाटा दत्त स्नॅकच्या समोरच सोडणार आहे.
ओके. तर मंडळी ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल ना तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असेल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या मी panvelkar यूट्यूब चॅनलला. तर चला व्हिडिओ नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.